कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मुंबई गोवा महामार्गावरील संगमेश्वर तालुक्यातील रेल्वे स्टेशन समोरील मोरिया धाब्यासमोरच्या रस्त्यावर एर्टिगा आणि वॅगनर यांची समोरासमोर धडक झाल्यामुळे दोन्ही कारमधील सात जण जखमी झालेत. त्यांपैकी एक जण गंभीर जखमी असून त्या महिलेला उपचारासाठी मुंबईला हलवण्यात आलंय. अपघातग्रस्त एर्टिगा गोव्याकडून मुंबईला निघाली होती, तर वॅगनर कार पाटण जिल्हा सातारा येथून गणपतीपुळेकडे निघाली होती. संगमेश्वर रेल्वे स्टेशन समोरील मोरिया धाब्यासमोरच्या रस्त्यावर दोन्ही वाहनांची समोरासमोर धडक बसली. या धडकेत एर्टिगा कारमधील एअरबॅग उघडली, त्यामुळे बरेच जण बचावलेत. या घडलेल्या अपघातात एर्टिगा चालक अतुल नंदा, लिंडा मेल्विन डिकोस्टा, शान मेल्विन डिकोस्टा, वेगनरमधील ओंकार घाडगे, अभिजित खरात, प्रदीप माने हे जखमी झालेत. संगमेश्वर पोलिसांनी स्थानिकांच्या मदतीने जखमींना रुग्णालयात दाखल केलंय. त्यापैकी लिंडा मेल्विन डिकोस्टा यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्यामुळे त्यांना मुंबईला हलवण्यात आलंय. संगमेश्वर पोलीस ठाण्याचे पोलीस अधिक तपास करत आहेत.